दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हिंगोली येथे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा रुग्णालय हिंगोली यांच्यातर्फे आंतरराष्ट्रीय युवा दिनानिमित्त पाच किलोमीटरची रेड रन स्पर्धा घेण्यात आली. यावेळी प्रभारी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नामदेव पवार व अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दीपक मोरे यांनी हिरवी झेंडी दाखवून स्पर्धेला सुरुवात केली. जिल्हा कार्यक्रम अधिकारी डी एस चौधरी यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार व्यक्त केले. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी संजय पवार, टीना कुंदनानी, आशिष पाटील, नितीन राठोड, महानंदा साबळे, रेखा बलखंडे, लक्ष्मी वाठोरे, सुनीता गायकवाड, बालाजी चापाकानडे, नम्रता भगत यांनी परिश्रम घेतले. अरुण दिपके, T V seven, Hingoli.